नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर याआधीसुद्धा मी कोथिंबीर वडी अपलोड केलेली आहे, ती पुडाची कोथिंबीर वडी होती. तर आज ही वेगळ्या पद्धतीची आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी लवकरच होते आणि इझी आहे. तर पाहूया. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेला आहे. तर कोथिंबीर हा मी अगोदर निवडून घेतलेला आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर हा ज्याच्यामध्ये काही कचरा वगैरे राहण्यासाठी मस्त धुवून घ्यायचा आणि सुकवायचा थोडासा. आणि त्याच्यानंतर आपल्याला चाकूच्या साह्याने बारीक असा चिरून घ्यायचा आहे. जेवढं जमेल तेवढं जास्तीत जास्त असा बारीक चिरण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीचा आपल्याला बारीक असा चिरायचा आहे. आणि मी ते कोथिंबीरचे थोडे देठंसुद्धा घेतलेले आहेत. तर हे देठंसुद्धा या कोथिंबीरबरोबर बारीक असे चिरले जातात. तर हे चवीला खूप छान लागतात, म्हणून मी याच्यामध्ये देठं ठेवलेले आहेत कोथिंबीरीचे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तितकं बारीक चिरायचं आहे.
आता आपण हा कोथिंबीर वाटीच्या साहाय्याने मोजून घेणार आहोत.
तर आपल्याला
तर इथे एक वाटी भरलेला आणि परत दुसरी वाटी भरलेली आहे. तर असे आपलं 2 वाट्या कोथिंबीर आहे बारीक चिरलेला. तर त्यामध्ये आपल्याला निम्मे बेसन पीठ घालायचं आहे. तर 2 वाटीला 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तर 1 वाटी बेसन पीठ घालून घेतलं. त्यानंतर लगेच आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून घेऊयात. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 चम्मच लाल तिखट सगळीकडे स्प्रेड करायचं. त्याच्यानंतर आता आपल्याला अर्धा चम्मच हळद पावडर घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला धना पावडर घालायचा आहे 1 चम्मच. आता आपण यामध्ये अर्धा चम्मच जिरा पावडर, तर हे जिरं मी भाजून घेतलं आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर याचं पावडर बनवलं. आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ यामध्ये. तर हातावर घेऊन असं सगळीकडे टाकायचं, म्हणजे पिठामध्ये सगळ्या बाजूनं मिक्स होते. तर आता आपण थोडंसं एकजीव करू आणि आपण इथे हिरवी मिरची, लसूण याची पेस्ट घेतलेली आहे. तर ही आपण लसूण आणि हिरवी मिरची मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. तर ते खलबत्त्यात वाटल्यामुळे याची टेस्ट अजून छान वाढते. तर आता आपण हे सगळे मसाले हाताच्या साह्याने एकजीव करून घेणार आहोत. तर आता आपल्याला हे कोथिंबीरलाच पाणी सुटणार आहे. तर पाण्याचं प्रमाण हे कमी घालायचं आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी, अर्ध फुलपात्र हे पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या वाटी असेल तर वाटीने सुद्धा घेऊ शकता आणि जसं जसं लागेल तसं तसं पाण्याचा वापर करून आपल्याला असा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याची कणिक अशी मळून घ्यायची आहे मऊसूद अशी.
जितकं जास्त तुम्ही अशी कणिक छान अशी मळवसाल तितकी छान आपले इथे वडी येणार आहे. तर पाणी हे कमीच घालायचं आहे. तर बघा मस्त असं कमी पाण्यामध्ये ते गोळा बनवून झालेला आहे. तर आता आपल्याला ह्याचे वडी करायची आहे, त्यासाठी आपल्याला ओव्हल शेप द्यायचा आहे आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. छान असं हाताच्या साह्याने मळून घ्यायचं आहे. तर आता आपण याचे दोन भाग करणार आहोत. तर इथे मी दोन भाग केलेले आहे. तर आपल्याला कोथिंबीरीच्या वड्या पाडण्यासाठी सोपं जाते, त्यासाठी आपल्याला असा हाताच्या साह्याने ओव्हल शेप द्यायचा आहे आणि जे साईडचे जे टोकं आहे ते असे दाबून घ्यायचे, म्हणजे तीसुद्धा आपली वडी वाया जाणार नाही, तीसुद्धा अशी गोलाकार आकारामध्ये मस्त पडेल. तर खालचं पीठसुद्धा घ्यायचं आहे, ताटाला जे राहिलेलं चिटकलेलं जे पीठ आहे ते सुद्धा घ्यायचं आहे आपल्या वडीसाठी. तर बघा असे दोन्ही साईडचे टोकं असे ताटाला हे करायचे, म्हणजे ते गोल बनतो आणि मस्त आपले इथे दोन्ही इथे तयार झालेले आहे.
खूप छान असे आपले इथे कोथिंबीर वडीचे दोन गोळे बनवून तयार आहेत, तुम्ही बघू शकता.
तर आता आपल्याला हे पाणी ठेवून गॅसवर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
तर इथे मी गॅस ऑन करत आहे आणि याच्यावर आपल्याला पाण्याचा गंज ठेवायचा आहे. पाणी आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे. त्यावर आपल्याला एक चाळण घ्यायची आहे अशी आणि त्या चाळणीला हाताच्या साह्याने तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे आपली जी वडी ठेवणार आहोत यामध्ये ती चिटकणार नाही त्यासाठी. आणि थोडीशी आपल्याला तीळ घ्यायची आहे. तीळ जर लावली तर आपली ही वडी म्हणजे खायलासुद्धा खूप छान लागेल आणि दिसायलाही खूप छान लागेल. तर अशा पद्धतीने वरतून तीळ लावून घ्यायचे आहे, थोडंसं टाकायचे आणि गोल असं घुमवून घ्यायचं, म्हणजे ते ते आपल्या वडीला छान लागेल. आता दुसऱ्याही वडीला त्याच पद्धतीने खाली असे तीळ स्प्रेड करायचे आणि असं बघा गोल आपल्या तीन बोटाच्या साह्याने असं हे करून घ्यायचं आणि साईडच्या टोकांनासुद्धा तीळ लावून घ्यायचे आहेत. तीळ आपले खूपच मस्त आपली टेस्ट वाढते ह्या कोथिंबीर वडीचे. तर तुम्ही बघू शकता जसं मी व्हिडिओमध्ये तीळ लावलेले आहे वरच्या साईडनं तसेच लावायचे आहे, म्हणजे मस्त लागतात आणि दिसायलाही छान दिसतात. तर त्यासाठी आपलं जे पाणी उकळलेलं आहे त्यावर मी इथे चाळणी ठेवलेली आहे, तेल लावून घेतलेलं आहे. वरतून आपण आता हे आपण वड्या ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी आपली वाफ येईल. तर आपल्याला 10 ते 15 मिनिटं याला मस्त वाफ येऊ द्यायची आहे. तर 15 मिनिटाच्या नंतर तुम्ही बघू शकता वडीचा रंग बदललेला आहे. तर हे रंग बदलला म्हणजेच आपली वडी छान शिजलेली आहे. तर थंड होऊ द्यायची. थंड झाल्याच्या नंतर सुरीच्या साह्याने आपल्याला अशा गोलाकार आकारामध्ये कोथिंबीर वड्या पाडून घ्यायच्या आहे. जर तुमचा गोळा जर असा जमला नाही तर घाबरायचं काहीच कारण नाही. त्यात चाळणीमध्ये तुम्ही थापूसुद्धा शकता आणि असं खाली स्प्रेड करायचं, थापायचं आणि वरतून थंड झाल्याच्यानंतर चाकून अशा वड्या पाडायच्या. किंवा मग असं जरी केलं तर ही सोपी पद्धत आहे. असे गोळे बनवून वाफवून घ्यायचे आणि थंड झाल्याच्यानंतर असे कापून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्या इथे कोथिंबीर वड्या पाडून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. आता आपण ह्या फ्राय करणार आहोत. त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी इथं तेल तापलं की नाही ते बघितलेलं आहे. तर तेल छान तापलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम ठेवल्याच्या नंतर आपल्याला अशा कोथिंबीर वड्या घालून घ्यायच्या आहेत. तर ह्या कोथिंबीर वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
वड्या टाकल्याच्या नंतर 2-3
3 मिनिटं तेलातच राहू दे. त्याच्यानंतर अशा छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त बुडबुडे सुद्धा, जोपर्यंत याचे बुडबुडे कमी होत नाहीत तर तोपर्यंत आपल्याला ह्या कोथिंबीर वड्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तळता वेळेस याला अधूनमधून असं परत परत करत राहायचं, म्हणजे त्या दोन्ही साईडनं छान अशा तळल्या जातात, आतमधूनसुद्धा मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर आता आपले इथे बुडबुडे कमी झालेले आहेत. तर आता आपण ह्या कोथिंबीर वड्या काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त रंगही छान आला आणि तळल्यासुद्धा खूपच मस्त खूप छान झालेले आहे. तर ह्या कोथिंबीर वड्या अगदी कुरकुरीत. तर आता आपण दुसऱ्या कोथिंबीर वड्या यामध्ये घालून घेऊ आणि तुम्ही बघू शकता ह्यासुद्धा आपल्या इथं तळलेल्या आहेत, मस्तपैकी छान झालेल्या आहेत, मस्त तिळे मस्त ठसठशीत असे दिसत आहेत, फारच कुरकुरीत झाले. अगदी कॅमेऱ्याच्या मी जवळून दाखवत आहे तुम्हाला. तुम्हाला माझा हा कोथिंबीर वडीचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तुम्ही माझा रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.